अरे किस्मत तोंड्या, आंघोळ करणं. हा हे ने ने करा लागला. आंघोळ राहिली, दात घासायची राहिली, चहा राहिला, जेवण राहिलं, कवा करतो?
आई, आज सुट्टी आहे.
सुट्टी तर आंघोळ करून घेन बाबा, कपडे धुवा लागतात ना, आंघोळ करणं गण्या.
आई, ती काय किरकिर असते व? हा करतो ना, जाय तू, माय मी कपडे धुवून टाकतो, जाय. फक्त तीनशे रुपयात आयुष्यभर बसून खा, फक्त तीनशे रुपयात आयुष्यभर बसून खा. तीनशे रुपये द्या आणि आयुष्यभर बसून खा. आई, तो आवाज ऐकला का?
हो, ते दारून चाललं ना कोणतरी, तीनशे रुपयात बसून खान, तीनशे रुपयात बसून खान, फक्त तीनशे रुपये द्या आणि बसून खा.
आई, चाल आपण जाऊ पाहू. दे तीनशे रुपये दे, काय ते पाहू दे, चल.
अरे असं काय नसते गण्या, लोक फसवतात रे. हा तीनशे रुपयात जर बसून खायची वस्तू आली असती तर काम करायचं काम नसतं पडलं.
आई, चाल ना, पाय काय हरकत आहे? अहो, तीनशे रुपयात बसून खायचं ना. हा तीनशेच लागा लागले ना, किती किराणा लागते पाय बरं. दर महिन्याला पाच सहा हजाराचं किराणा लागते.
अरे काय खरं नसते म्हणतो त्या लोकांचं, रस्त्यावर लोकांचं काही ऐकतात ते.
अ मावशी, चला तीनशे रुपयात बसून खा, आयुष्यभर तीनशे रुपयात बसून खा. चला आयुष्यभर तीनशे रुपयात बसून खा. आई, चाल ना.
चाल चाल चाल, भय पडू तू, चाल.
अय पोरा, इकडे. हा बोला. आता काय म्हणू लागला तू? आयुष्यभर तीनशे रुपयात बसून खा, तीनशे रुपये द्या आणि आयुष्यभर बसून खा. काय असं दे बरं. नाही, पहिले पैसे द्या, नंतर तुम्हाला आयुष्यभर तीनशे रुपयात बसून खायसारखी वस्तू देणार. आई, तीनशे रुपये दे.
ठीक आहे, तो काही निघते गण्या.
घे रे बाबा, हे तीनशे घे आणि दे ती वस्तू कोणती ती आयुष्यभर बसून खायची. एक देऊ का दोन देऊ? घरात माणसं किती येतात? आमच्या घरात पाच सहा माणसं येतात. तू पहिल्यांदा एकच दे. हा, सहा म्हणजे तीन हजार रुपये कुठून द्यावं? एकच दे. हा, आम्ही एकातच सगळं बसून खाऊ.
हा बरं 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 बरं, हे घ्या.
हे काय यार, इथं खुर्ची आहे ना? हो ना, मग विचार बसा आणि आयुष्यभर बसून खा तीनशे रुपयात फक्त.
मुर्द्या गण्या घातले माहिती तीनशे रुपये. हा मरणाच्या खुर्च्या आहेत पहिल्या घरात. चालला मोठा तीनशे रुपये, तरी मग तुला म्हणलं होतं मी तीनशे रुपयात कोण बसून देणार आहे.
ए, ते नाही पाहिजे आम्हाला, नाही खुर्ची पाहिजे, आमचे तीनशे रुपये वापस. एकदा विकलेला माल परत घेणार नाही. हा.